नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ज्या क्षणाची आपण इतक्या आतुरतेने वाट पाहत होतो अगदी तो क्षण मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. अर्णवला आता ईश्वरीची खूपच आठवण येत असते. ईश्वरीशिवाय त्याला रात्र आणि दिवसासुद्धा झोपेत ईश्वरी ईश्वरी दिसत असते. तो सारखा ईश्वरीबद्दल आता विचार करत असतो. आता अंजली आणि आजी अर्णवची ती अवस्था बघून त्यांनासुद्धा खूप वाईट वाटतं, कारण अर्णव सारखा सगळीकडे ईश्वरी ईश्वरीलाच पाहतोय, परंतु अर्णव ते मान्य करायला तयार नसतो. तो स्वतःला आता हाच प्रश्न विचारत असतो की ईश्वरी देसाई इतकी माझ्याजवळ का आली असेल, प्रत्येक ठिकाणी ती मला का दिसत असेल, असं नक्की का का मला असं होत असेल. म्हणून मात्र आता अर्णव सारखा ईश्वरीचा विचार करत असतो. लावण्य आता अर्णवच्या खूप जवळ येण्याचा प्रयत्न करत असते. त्यासाठी आता लावण्या आणि वल्लरी यांचा एक भन्नाट प्लॅन होतो, कारण अर्णवचं मन जिंकायचं असेल आणि त्या ओल्ड लेडी अंजली या सर्वांचं मन जिंकून तुला ए आरच्या आयुष्यात जर यायचं असेल तर मात्र तुला या घरामध्ये राहायला यावं लागेल. जे तुला येत नाही ते सर्व काही शिकून अगदी त्यांच्या मनासारखं वागावं लागेल, असं मात्र आता वल्लरी लावण्याला सांगते. लावण्य म्हणते की वल्लरी मामी हे बघा, ए आरसाठी मी काही पण करायला तयार आहे आणि लगेच मी आता माझं सामान पॅक करते, उद्याच्या उद्या तुमच्या घरी राहायला येते. म्हणजे ओल्ड लेडी आहे तर तिचं मन जिंकून घेता येईल आणि ओल्ड लेडी पुढे अर्णव काहीच करू शकणार नाही हे आता लावण्याला माहिती असतं. तेव्हा आता वल्लरी आणि लावण्या खूपच खुश होतात, परंतु आता अर्णव अर्णव तर आता लावण्याला ढुंकून सुद्धा पाहायला तयार नसतो. तेव्हा आता लगेच लावण्य आपली बॅग पॅक करते आणि इकडे वल्लरीच्या सांगण्यावरून ती राजशिर्के कुटुंबात प्रवेश करते. कुणाला काहीच माहिती नसतं की लावण्य येथे का आली. तेव्हा आता लावण्य मुद्दाम खोटं बोलते. लावण्य म्हणते की हे बघा, मला आता माझं जे काही राहतं घर होतं आणि राहत्या घरात मला आता एकटीला नाही राहता येत, आणि काहीतरी असं नाटक करून ती प्लॅन सांगते. वल्लरी म्हणते की लावण्या अगं हे तुझंच घर आहे असं तू समज आणि आता या घरावर तर तुझाच हक्क असेल, कारण ए आरच्या आयुष्यामध्ये तूच येणार आहे. आता रा अर्णवला खूप राग येतो. अर्णव म्हणतो की लावण्य तू कोणत्या हक्काने येथे आली, तुला कोणी येण्यासाठी सांगितले होते. लावण्याचा तो खूप अपमान करतो. तेव्हा आता लावण्य रडण्याचं नाटक करते, परंतु वल्लरी आता सर्वांसमोर लावण्याची बाजू घेते, कारण काही झाले तरी आता या लावण्याला या घरामध्ये ठेवून घ्यायचं असं आता वल्लरीचं स्वप्न असतं. वल्लरी आता अगदी जे नाही ते प्रयत्न करायला सुरुवात करते. परंतु अविनाश मामा आता इंदोरला निघून गेलेला आहे. परंतु अविनाश मामा आता इंदोरला गेल्यानंतर जेव्हा आता तो तिकडे गणपतीच्या गजराणा मंदिरात गेलेला असतो आणि तेथे राकेश त्याला दिसतो. राकेशला पाहून अविनाश मामाला धक्का बसतो, कारण आता राकेशजी काय इतकं खोटं बोलतात, ते तर आता मुंबईला गेलेले आहेत, मुंबईला काहीतरी कामानिमित्त आहेत आणि ते इंदोरला काय करत असतील म्हणून अविनाश मामा राकेशचा पाठलाग करण्याचा प्रयत्न करतो. परंतु आता राकेश अविनाश मामाकडे बघतो आणि लगेच तिथून गायब होतो. त्यानंतर मात्र अविनाश मामाला टेन्शन येते. अविनाश मामा म्हणतो की राकेश असं खोटं का बोलत असेल. आणि आता अविनाश मामा आणि संजय या दोघांची ओळख होणार असते आणि ईश्वरीची खरी पत्रिका मात्र आता अविनाश मामा संजयकडून घेणार असतो. आणि वल्लरीने हे सर्व खोटं सत्य लपवलं आहे, हे जे काही कारस्थान केले ते वल्लरीने केलेले आहे, हे मात्र अविनाश मामासमोर लावण्य आणि वल्लरीचं बोलणं ऐकताना तो पकडतो. परंतु आता जेव्हा खरी पत्रिका अविनाश मामा घेऊन येतो तेव्हा सर्व सत्याचा उलगडा होणार असतो की वल्लरीने काय नाटक केले. त्यानंतर आता इकडे वल्लरी आणि लावण्य तर खूपच खुश असतात, कारण आता ते दोघी एकत्र आल्यात. तर वल्लरी म्हणते की लावण्या हे बघ, आता या घरातील सगळी काम तुला शिकून घ्यावी लागतील. आजी आता रागाने विचारते की वल्लरी हे बघ, तुला या घरात काही सांगण्याचा अधिकार नाही. जर मला लावण्य या घरामध्ये पसंत झाली, तिला योग्य काम येत असेल, तिने जर माझं मन जिंकून घेण्याचा अगदी आदर्श सून होण्याचा जर प्रयत्न केला तरच मात्र मी तिला या घरामध्ये ठेवून घेईल, अन्यथा मी तिला या घरामध्ये ठेवून घेणार नाही. अंजलीला सुद्धा आता लावण्य या घरामध्ये नकोय आणि अर्णवच्या आयुष्यात तर नकोच नको असं वाटत असतं. परंतु आता वल्लरीमुळे तिला शांत राहावं लागतं. त्यानंतर मात्र आता आजी आणि वल ह्या अंजली एक प्लॅन करतात. आता प्लॅन त्यांचा असं असतो की ईश्वरीला जॉबची गरज असते, ईश्वरी इंदोरला गेली नाही हे मात्र आता अंजली आजीला सांगत असते. ते ऐकून मात्र आता लावण्य आणि वल्लरी यांचा खूपच जळफळाट होतो. म्हणजे त्या अजूनपर्यंत इंदोरला गेले नाही तर लावण्य आणि वल्लरी बाजूला जातात. तर लावण्य वल्लरीला म्हणते की मामी तुम्ही तर असं म्हणाला होतात की आता ती ईश्वरी आणि तिची सर्व फॅमिली कायमचं इंदोरला गेल्यात म्हणून, कारण तुम्ही तसा कडक बंदोबस्त केला आणि त्या कायमच्या इंदोरला गेल्यात मुंबई सोडून. तेव्हा आता वल्लरी म्हणते की हो अगं त्या तर इंदोरला जायला निघाल्या होत्या, परंतु असं काय कारण झालं की त्या इथे थांबल्यात म्हणून. आता आपल्याला ते शोधून काढायला हवं आणि ही मुलगी अर्णवच्या आयुष्यामधून जायलाच हवी. ती जर अर्णवच्या आयुष्यामधून गेली नाही आणि ही मुंबई सोडून ती जर गेली नाही तर ती नक्की अर्णवच्या जवळ येऊ शकते.
कारण ही ओल्ड लेडी आणि अंजली आहे ना, त्यांच्या मनात तर अगदी ठासून बसलेली आहे आणि जर पत्रिकेचं सत्य जर त्यांच्यासमोर आले तर मात्र आपली काही खेर नाही. आपल्याला मात्र आता सावध राहावं लागेल. ती पत्रिका आता त्या दोघींच्या समोर यायला नको. पत्रिकेचा जर स्फोट झाला तर मात्र त्या अर्नव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न लावल्याशिवाय काही राहणार नाही. हे मात्र आता वल्लरी सगळं काही लावण्याला सांगत असते. लावण्य म्हणते की हे बघा मामी, तुम्ही काही काळजी करू नका, मी लवकरात लवकर सगळ्यांचं मन जिंकून घेण्याचा प्रयत्न करेल आणि ह्या ओल्ड लेडीला बरोबर मी आपल्या ताब्यामध्ये अगदी अडकवेल. तेव्हा आता लावण्या तयारीला लागते, परंतु आता अंजली म्हणत असते की अगं लावण्य, तुला काय काय येतं काय काय नाही, स्वयंपाक वगैरे तर येतच असेल. आता अंजली आणि आजी ठरवतात आता लावण्याची मात्र कुत्र्यासारखी अवस्था या घरामध्ये करायची, कारण लावण्य हे घर सोडून कायमची निघून गेली पाहिजे. अगदी वैतागून तिला या घरातून आपण बाहेर काढायचं आणि यासाठी आपल्याला ईश्वरीची काहीतरी मदत घ्यावी लागेल असं मात्र आता तिने ठरवलेलं असतं. आता ह्या ईश्वरीला या घरामध्ये आपण राहण्यासाठी जॉब द्यायचा, कारण ईश्वरीसुद्धा या घरातील काम तिने केलं पाहिजे असं काहीतरी आपण करून दाखवायचं. हे अंजली आणि आजीचा भन्नाट प्लॅन झालेला असतो की काही झालं तरी लावण्य घरातून अगदी हे घर सोडून निघूनच जायला हवी. आणि आता चिंटू तर आपल्यासोबतच आहे, कारण चिंटू आता लावण्याला अगदी जवळसुद्धा येऊन देत नाही. तो सारखा आता ईश्वरीच्या विचारात आहे आणि या संधीचा फायदा घेऊन आपण लावण्याची या घरातून कायमची हकालपट्टी करायची, कारण लावण्य आणि वल्लरी या दोघींचा नक्की काहीतरी प्लॅन आहे हा अंजलीने ओळखलेला असतो. म्हणून आता अंजलीने हा प्लॅन ओळखल्यानंतर त्या आता लावण्याची चांगली जिरवण्याची ठरवतात. लावण्याला आता घरातील प्रत्येक काम करायला लावतात आणि जर काम केलं नाही तर आजी आणि अंजली म्हणते की या घरची जर सून व्हायचं असेल आणि ए आरची जर बायको व्हायचं असेल तर काम मात्र करावं लागेल. आता लावण्य पूर्णपणे वैतागून जाते. लावण्याला आता या घरातील मोलकरीण म्हणून आता या दोघींनी ठेवलेलं असतं. एकतर लावण्याला स्वयंपाक येत नसतो, म्हणून आजी आता जर स्वयंपाक व्यवस्थित झाला नाही तर लावण्याचा प्रत्येक क्षणोक्षणी अपमान करत असते. आता लावण्य पूर्णपणे वैतागून जाते. लावण्य विचार करते की उगाच आपण या घरामध्ये राहायला आलो, आपण ऑफिसमध्येच राहून अगदी अर्णवचं मन जिंकण्याचा प्रयत्न केला असता, परंतु या वल्लरी मामीचं ऐकलं आणि आपण या घरामध्ये आलो, परंतु काही दिवस आता काही थोडे दिवस हे सर्व सहन करते आणि जेव्हा मी आता ए आरची बायको होईल तेव्हा मात्र मी यांना चांगला धडा शिकवते असं आता लावण्य ठरवते. लावण्याला एकतर स्वयंपाक व्यवस्थित करता येत नसते, कोणत्या भाज्यांना काय म्हणतात, कशाला काय म्हणतात हे सुद्धा काही जमत नसतं. आणि आता ईश्वरीची अगदी अंजली आणि आजी या घरामध्ये सुद्धा आता ईश्वरीला बोलावून घेतात आणि ऑफिसमध्ये सुद्धा आता ईश्वरीला अर्णवचा पी ए म्हणून नोकरी दिली जाते. लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो. लावण्य विचार करते की आपण तर आता अर्णवच्या ऑफिसमध्ये सुद्धा जात नाही आणि ती ईश्वरी तर अर्णवच्या ऑफिसमध्ये जाते आणि तिकडे अर्णवच्या जवळ राहते. इकडे आपण आता अगदी मोलकरणीसारखं काम करू करू अगदी वैतागून गेलो, तरीसुद्धा आता ही ओल्ड लेडी आपल्याला काही म्हणजे सून म्हणून स्वीकारायला तयार नाही. नक्की आता काय करू? आता लावण्य पूर्णपणे वैतागून जाते आणि ती वल्लभरीच्या मागे लागलेली असते. आता वल्लभरीचं जे काही सत्य आहे तर ते अविनाश मामाने बाहेर काढलेलं असतं. आता हे वल्लभरीचं सत्य बाहेर काढल्यामुळे वल्लभरीला जो पत्रिकेतील जो दोष आहे तर तो मात्र आता ह्या वल्लरीने कारस्थान केले आहे हे अविनाश मामाला माहिती असतं. म्हणून अविनाश मामाने इंदोरवरून येताना संजयकडून ईश्वरीची खरी पत्रिका आता आणलेली असते, कारण इंदोरला असताना त्यांची ओळख झालेली असते आणि ती ओळख म्हणजे ते ईश्वरीचे वडील आहेत हे अविनाश मामाला माहिती असतं. म्हणून अविनाश मामा त्यांच्याकडून पत्रिका घेतो आणि आता ती पत्रिका वल्लरीच्या तोंडावर आणून मारतो. तेव्हा आता गुरुजींना बोलावलं जातं. गुरुजी आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांची पत्रिका अगदी सेम टू सेम जुळते असं सांगतात. मग मागची जी पत्रिका होती ती कुणाची पत्रिका होती असं आता गुरुजी विचारतात. परंतु आता लावण्या आणि वल्लभरी अगदी खाली मान घालून उभे असतात. आता इकडे अर्णव तर अगदी ईश्वरीच्या प्रेमामध्ये अगदी वाहून गेलेला असतो. तो सारखा ईश्वरीबद्दल विचार करत असतो आणि आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांची प्रेम कहाणी आता ऑफिसमध्ये अगदी एकमेकांची सुरू होते. इकडे लावण्य तर घरकामात व्यस्त असते आणि अर्णवचं स्वप्नच पाहता पाहता तिची पूर्णपणे आता अवस्था बिकट झालेली असते, कारण ए आर तिच्याशी घरी आल्यानंतर सुद्धा एक क्षणसुद्धा बोलत नसतो, सारखा लावण्याचा अपमान तो करत असतो. तेव्हा आता लावण्य वैतागून हे सर्व घर सोडण्याचा निर्णय घेते आणि इतके प्रयत्न करून सुद्धा ती ईश्वरी काही अर्णवच्या आयुष्यामधून जात नाही आणि अर्णव सारखा सारखा तिचाच विचार करतोय, म्हणून लावण्य इतकी वैतागून गेलेली असते. ते ईश्वरीने काय अशी जादू केली, तिला आता इतके टेन्शन आलेलं असतं. ती वल्लभरीला म्हणत असते की मामी हे बघा, तुम्ही प्लॅन तर केले पण त्या प्लॅनमध्ये माझी पूर्णपणे जिरून निघली. आता ए आरची बायको होणं तर बाजूलं, परंतु आता मला जी ह्या घरामध्ये मोलकरणीची वागणूक मिळाली या सर्व गोष्टीला मी आता कंटाळलेले आहे. म्हणून आता ती काहीतरी आता घर सोडण्याचा निर्णय घेते आणि आता ती अर्णवकडे जाते. अर्णव तिचा इतका अपमान करतो, कारण तू या घरामध्ये राहण्याच्या लायकीची नाही, तू कायम या घरामध्ये काही ना काही कारस्थान करत असते, एकतर तुला आजीसारखा स्वयंपाक वगैरे काहीच येत नाही. अर्णवसुद्धा आता लावण्याचा पूर्णपणे अपमान करतो आणि या घरातून चालती हो, या घरात तुला राहण्याचा कोणता हक्क नाही, तू कोणत्या हक्काने राहते म्हणून आता अर्णवसुद्धा लावण्याची या घरातून कायमची हक्कलपट्टी करायला निघालेला असतो. आणि आता ईश्वरी मात्र इकडे घरीसुद्धा येत असते आणि ती प्रत्येक काम अगदी व्यवस्थित करत असते. तेव्हा मात्र आता अर्णवच्या अगदी मनामध्ये ईश्वरी ईश्वरी ठासून भरलेली असते. तेव्हा आता अर्णव लावण्याची हकालपट्टी करून ईश्वरीला या घरामध्ये कसा प्रेमाने घेऊन येतो, आजी आणि अंजली या दोघींचं स्वप्न तो कसा पूर्ण करतो हे बघणं आता खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी नक्की आपल्या बेल आयकनवर क्लिक करण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.